म्हणजे काय हे जर बघायचं असेल तर बीड जिल्ह्यामधला कोणताही निर्णय हा मला विचारल्याशिवाय होत नाही. निधी वाटपासंदर्भात बीड जिल्ह्याचा विषय आला तर मंत्री काय, मुख्यमंत्री सुद्धा माझाच सल्ला घेतात, असं वादग्रस्त वक्तव्य ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. बीड जिल्ह्यातील नेकरूनमध्ये विकास कामाच्या उद्घाटन सभेत पंकजा मुंडे बोलत होत्या. यावेळी त्यांनी बीड जिल्हा परिषदेतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या भ्रष्टाचाराचा पाढा वाचला. आपली लोक कुठेही सह्या करतात, त्यांना पैसे खायचे कसे ते सुद्धा कळत नाही, असं आणखीन एक वादग्रस्त वक्तव्य सुद्धा पंकजा मुंडे यांनी जाहीरपणे केलंय.
म्हणजे मी रोज तुमच्याशी गप्पा मारू शकत नाही, कारण माझी काय इच्छा आहे, या 3 वर्षातला प्रत्येक क्षण हा माझ्या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या कामी लागावा. माझा एकही क्षण वाया जाऊ नये. प्रत्येक काम हे, प्रत्येक मिनिट हे बीड जिल्ह्याला 10 कोटी देऊन जावं, 20 कोटी देऊन जावं. आता मी एकाच कार्यकर्त्याशी बोलत बसले तर मला बाकीच्या लोकांना न्याय देता येणार नाही. म्हणून मी म्हणते, हा काय पाहिजे, अल्पसंख्याकांचा निधी पाहिजे, हा जा, माझा एक माणूस दिला, अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटा आणि हा निधी देऊन टाका. कारण मला विचारल्याशिवाय बीड जिल्ह्यामध्ये कोणता निधी येत नाही. कोणतेही मंत्री बीड म्हणलं की फाईल माझ्याकडे पाठवतात, इथं काय करायचं पंकजाताईंना विचारा. ह्याला म्हणतात सत्ता. सत्ता आली म्हणजे काय, तर बीड जिल्ह्यामध्ये कोणतंही काम करायचं असेल तर मुख्यमंत्री महोदय सुद्धा म्हणतात, ताई पंकजाताईंना एकदा विचारून घ्या त्यांचं काय मत आहे. दुसरे सगळे मंत्री तर आमचे पंकजाताई तुमचे आमचे हे लिस्ट आहे, ह्याच्यातले गावं निवडून द्या. त्यामुळे आता तीर्थक्षेत्र विकास असेल, पर्यटन असेल, जलसंधारण असेल, PWD असेल, कोणतं असं खातं नाही की जिथला निधी आपल्याकडे आहे. 2600 कोटी रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे आले, 2600 कोटी रुपये राष्ट्रीय महामार्गासाठी.